नमस्कार सर्व शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांसाठी अतिशय दिलासादायक आनंदाची बातमी आहे मित्रांनो. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता लवकरच शेतकऱ्यांना दिला जाणार आहे. या संबंधित सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवीन अपडेटसाठी चला मित्र, व्हिडिओ सुरू करूया. शेतकरी मित्रांनो, हा हप्ता लवकरच जाहीर केला जाणार आहे. याची तारीख अधिकृतरित्या राज्य सरकारकडून अजूनही सांगण्यात आलेली नाही आहे, परंतु मीडिया रिपोर्टनुसार नमो शेतकरी योजना दुसरा हप्ता कधी येणार याची तारीख वर्तवण्यात आलेली आहे. रिपोर्टनुसार namo shetkari yojana 2024 दुसरा हप्ता तारीख ही 4 फेब्रुवारी ते 10 फेब्रुवारी 2024मध्ये नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केला जाणार आहे. मित्रांनो, फेब्रुवारी 2024च्या पहिल्या आठवड्यात नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा दुसरा हप्ता येणार आहे. फेब्रुवारी 2024मधील 8 किंवा 10 तारखेला पर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात, सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात प्रत्येकी 2000 रुपये पैसे असे मिळणार आहे. मित्रांनो, आनंदाची गोष्ट म्हणजे फेब्रुवारी 2024मध्ये महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना फक्त 2000 रुपये नाही तर अजून 2000 रुपये, एकूण 4000 रुपये मिळणार आहे. मित्रांनो, फेब्रुवारी 2024मध्ये नमो शेतकरी योजनेबरोबर PM किसान योजनेचा 16 हप्ता देखील येणार आहे. त्यामुळे राज्यातील सर्व शेतकऱ्यांना नवीन वर्षाची गोड गिफ्ट मिळणार आहे. मित्रांनो, मीडिया रिपोर्टनुसार या तारखेला सांगण्यात आले आहेत की, परंतु अधिकृत माहिती अद्याप आलेली नाही. त्यामुळे नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता हा जानेवारी महिन्याच्या देखील येऊ शकतो. मित्रांनो, जानेवारी महिन्यात हप्ता येऊ शकतो, कारण याचा लवकरच लोकसभेच्या निवडणूक होणार आहे आणि त्यानंतर आचारसंहिता देखील लागू होणार आहे. म्हणून शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी राज्य सरकार नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता हा शेवट जानेवारीच्या महिन्याच्या जाहीर करू शकतो. मित्रांनो, नवीन वर्षाच्या सुरुवातीस शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळण्यामुळे एक प्रकारची नवीन योजना गोड होणार आहे मित्रांनो. त्यामुळे राज्य सरकार हे नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता हा जानेवारी महिन्याच्या देखील जाहीर करू शकतो. ही एक खास गोष्ट आणि ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. नमो शेतकरी योजनेची जेव्हा सुरुवात झाली होती तेव्हा योजनेच्या GRमध्ये स्पष्ट सांगण्यात आले होते की नमो शेतकरी योजनेचा हे हप्ते PM किसानच्या योजनेच्या सोबतच दिले जाणार आहे. त्यामुळे PM किसान योजनेचा हप्ता देखील जाहीर करू जाऊ शकतो. धन्यवाद.